नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
समोर गणेश सर, समोर करा मॅडम कट. या, या, या. चला पटापटा चला.
सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय बाळासाहेबजी कामते आणि सर्व उपस्थितांचं मी मनपूर्वक असे स्वागत करतो. आमच्या पंचक्रोशीचे उद्योजक आदरणीय अजित शेठ गोळे आणि बाबू शेठ गोळे यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सवाई गार्डन ढाब्याचं काम चालू केलं झेंडेवाडीमध्ये आणि अतिशय थोड्या अवधीमध्ये चांगल्या पद्धतीने जनतेला सेवा देऊन एका शाखेची दुसरी शाखा आणि दुसरी शाखेचे आता या भव्य दिव्य इमारतीमध्ये तिसऱ्या शाखेचे उद्घाटन होत आहे. त्या निमित्तानं मी दिवे पंचक्रोशीच्या वतीनं या तिसऱ्या शाखेसाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी या सवाई उद्योग समाला शाखा क्रमांक 3 उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी सुरेश तात्या राजकर, माजी उपसरपंच, त्याचप्रमाणे संजयजी या ठिकाणी कामथे, माजी सरपंच कळतगाव, या ठिकाणी चैत्र उत्सव कमिटीचे अध्यक्ष माजी सरपंच शिवाजीराणा कामथे उद्योजक, हे सर्व मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलात. आपलं मनपूर्वक स्वागत आयोजकांच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सन्माननीय या ठिकाणी सतीशराव शिंदे साहेब 2 मिनिटं शुभेच्छा देतील.
सर्व अजितवर आणि बाबुराव यांच्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित नागरिक, आज आपण हॉटेल, हॅलो, आज आपण हॉटेल सवाई शाखा क्रमांक 3 याचं उद्घाटन प्रसंगी या सर्व उपस्थित आहोत. वास्तविक अजितने झेंडेवाडी या ठिकाणी हॉटेल चालू केलं आणि भाजीपाल्याच्या व्यापारामधून हॉटेल उभं करणं इतकं चिकाटीचं, संघर्षातून उभं केलेलं, कष्टातून उभं केलेलं, यांचा एक आदर्श आणि नवीन पिढीने एक प्रेरणा देण्यासारखा असं एक हॉटेल व्यावसायिक आपल्या समोर उभे आहेत. इतक्या तरुण वयामध्ये असा व्यवसाय, हॉटेल एक असेल, आता बिवरी सारख्या ठिकाणी एक दुसरं हॉटेल आणि आज खळद सारख्या ठिकाणी एक तिसरं हॉटेल. निश्चितपणे तुमची उभारी, तुमचं जिद्द, तुमचा संघर्ष आणि एक प्रेरणादायी असं एक दोघं बंधू आहेत. म्हणजे अजित असेल, बाबुराव असेल. आज बाबुराव एक नोकरी करून व्यवसाय सांभाळतात. अजित खूप एक प्रेमळ स्वभावाचं व्यक्तिमत्व आणि व्यवसायाला प्रेम हेच सगळ्यात इम्पॉर्टंट विषय असतो. प्रेमाने सर्व शक्य आहे आणि नम्रता हे दोन्ही गुण हे दोघा भावांच्या जवळ असल्यामुळं आज एका हॉटेलचं दोन हॉटेल वाढवले आणि शाखेचं तिसरं रूपांतर याच खळद सारख्या या ठिकाणी त्यांनी केलं. निश्चितपणे मी माझ्या वतीनं, उपस्थित सर्वांच्याच वतीने तुमचे असेच हॉटेलच्या शाखा वाढत राहाव्या व ग्राहकांना उचित असं जे ग्राहकांना हवं आहे ते देण्याचा तुमचा प्रयत्न, या प्रयत्नामुळे वाढलेलं तुमचं शिखर गाठत चाललंय तुम्ही. निश्चित उपस्थितावर तुम्हाला शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद शिंदे साहेब. या हॉटेलला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी राजाभाऊ काळे, साधना सहकारी बँकेचे मॅनेजर आपण उपस्थित राहिलात. राजेंद्रजी कामठे उद्योजक, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी. याच्यानंतर माननीय युवराजजी जाधवराव 2 मिनिटं शुभेच्छा देतील. त्याच्यानंतर भाऊसाहेब झेंडे या ठिकाणी झेंडेवाडीचे उद्योजक आणि शेवटी हे बा अजून कोणाला 2 मिनिटं बोलायचे ते इथे या. आणि शेवटी संजली देवी जाधवराव, संजली देवी बाबाराजे जाधवराव, त्याचप्रमाणे आणि शेवटी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन, कृषी उत्पन्न बाजार समिती नीरा मार्केट कमिटीचे माजी सभापती आणि माजी सरपंच खळद बाळासाहेब कामठे शेवटी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतील. तत्पूर्वी युवराजजी जाधवराव.
आज या ठिकाणी आपण सर्वजण एका चांगल्या आनंदाच्या क्षणी एकत्र आलेलो आहोत. तो क्षण ज्यांच्या कष्टातून, ज्यांच्या मार्गदर्शनाने आणि पहिल्यापासून एक चांगलं कार्य समाजकारण करणारे आमच्या झेंडेवाडी गावचे प्रगतशील युवा उद्योजक आमचे सहकारी मित्र अजितराव गोळे असतील, त्यांचे मोठे बंधू बाबूशेठ गोळे असतील. विनम्रपणा काय असतो या बंधूंच्याकडून आपल्यासारख्या तरुणांनी घेण्यासारखा एक महत्वाचा घटक आहे. त्या दोघा बंधूंनी आपल्या स्वकर्तृत्वावर, स्वतःच्या कष्टानं, आईवडिलांच्या आशीर्वादानं आणि प्रामुख्याने सांगायचं म्हणजे पहिल्या पायरीपासून बाबासाहेबांचं त्यांना मार्गदर्शन लाभलं आणि त्या मार्गदर्शनाचा योग्य प्रकारे त्यांनी वापर करून त्यांच्या आयुष्याचा मार्ग सुकर करून घेतला आणि पहिलं सवाई एक्झिक्युटिव्ह झेंडेवाडी या ठिकाणी त्यांनी हॉटेल चालू केलं. छोट्याशा प्रमाणात सुरू केलेला व्यवसाय आज पर्वता एवढी उंची गाठतो, त्याला कारण त्यांचे आई वडील, त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे चाहते, तुम्ही आम्ही सर्वच जण, या सर्वांमुळे त्यांना हे सर्व साध्य झालं. अशीच त्यांची यशाची भरारी, उंच उंच यशाची शिखरे गाठत राहू या सदिच्छा आणि शुभेच्छा या ठिकाणी त्यांना व्यक्त करतो. आमच्या जाधवराव कुटुंबियांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे युवा नेते, पुणे जिल्हा भाजपाचे नेते आदरणीय बाबाराजे जाधवराव, तसेच सौभाग्यवती संजली देवी बाबाराजे जाधवराव, तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री नामदार दादासाहेब जाधवराव यांच्या वतीने या उभयतांना पुढील त्यांच्या वाटचालीस मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद युवराज भाऊ. या ठिकाणी या हॉटेलला शुभेच्छा देण्यासाठी अशोकजी बोरकर, आंबोड गावचे उद्योजक, झेंडेवाडी गावचे चेअरमन विकल शंकर खटाणे, खळद गावचे सर्व उद्योजक, त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं, सासवड पोलीस स्टेशनचे सर्व पदाधिकारी, अधिकारी, आपल्या सर्वांचं आम्ही आदरपूर्वक स्वागत करीत आहोत. याच्यानंतर भाऊसाहेब झेंडे या ठिकाणी शुभेच्छा देतील आणि नंतर या ठिकाणी बाबाराजे जाधवराव, या ठिकाणी जाधवराव आजारी असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, मोबाईलवरती शुभेच्छा देतील आणि शेवटी बाळासाहेब कामटे.
आज या ठिकाणी सवाई उद्योगाच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं शाखा क्रमांक 1 झेंडेवाडीमध्ये, शाखा क्रमांक 2 बिवरीमध्ये आणि शाखा क्रमांक 3 ही खळदमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन अजितराव गोळे असतील, बाबुराव गोळे असतील आणि त्यांचे वडील खऱ्या अर्थानं उत्तमराव लक्ष्मणराव गोळे असतील. प्रामुख्यानं आईवडिलांचा आशीर्वाद आणि बाबाराजे जाधवराव यांचं मार्गदर्शन खऱ्या अर्थानं अजितला नेहमी लाभत असतं. अतिशय चांगलं मार्गदर्शन लाभत असताना खऱ्या अर्थानं राजकीय क्षेत्रामध्ये पुरंदर हवेलीचे लोकनेते, महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय नामदार दादासाहेब जाधवराव. सांगायचं झालं तर दादासाहेबांच्या तालमीमध्ये राजकीय पुढारी, राजकीय वारसा लाभणारे अतिशय अगदी सरपंच सदस्यापासून तर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, अगदी आमदारापर्यंत पैलवान तयार झाले. परंतु आदरणीय बाबासाहेबांच्या तालमीमध्ये एक अजित सारखा उद्योजक या ठिकाणी तयार झाला. खऱ्या अर्थानं ही कौतुकाची बाब आहे. असो, खऱ्या अर्थानं अण्णांनी जी पहिली शाखा ओपन केली झेंडेवाडी येथे, त्या ठिकाणी अण्णा स्वतः त्या ठिकाणी कोट्याचं काम करत असताना अतिशय मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहिलं, अण्णा त्या ठिकाणी मातीची वीट लावत होते, पण मातीच्या विटीचं रूपांतर याच काळा साधारण एक 4 ते 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्याच विटीचं रूपांतर या ठिकाणी आज सोन्याची वीट झाल्यासारखं दिसते. त्याबरोबर आज खऱ्या अर्थानं ही तिसरी शाखा या ठिकाणी ओपन होते, ते खळद पंचक्रोशी. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली लढाई खळद आणि बेलसरच्या पट्ट्यामध्ये लढली आणि पहिली लढाई जिंकून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं 32 मन सोन्याचं सिंहासन उभं करून, अतिशय सुंदर असं सिंहासन उभं करून त्या ठिकाणी आपलं मराठी साम्राज्य स्थापन केलं. अशाच ज्या पद्धतीने महाराजांना 32 मन सिंहासन सोन्याचं उभं करण्यासाठी या भूमीने ताकद दिली, त्याच पद्धतीने ही खळदची भूमी अजित बाबुराव असेल, उत्तम असेल, या सर्वांना हीच ताकद देऊ, त्यांच्या सवाई हॉटेलचा अजून या ठिकाणी शाखा उत्पन्न हो अशा आमच्या समस्त झेंडेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, झेंडेवाडीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सगळ्या क्षेत्रातील मान्यवर या सर्वांच्याच वतीनं अजितला आणि बाबुराव असतील, उत्तमराव लक्ष्मणराव गोळे असतील, या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद भाऊसाहेब. या ठिकाणी या सवाई उद्योगाला शुभेच्छा देण्यासाठी फुरसुंगी गावचे उद्योजक सुरेश पाडाळे, सन्मान्य आप्पासाहेब कामटे, आपले मनपूर्वक स्वागत. आणि याच्यानंतर सुनीलजी कुंजीर, शिक्षक संघटनेचे नेते पुरंदर, सुनीलजी कुंजीर साहेब, 2 मिनिटांमध्ये आपण द्यावे. नंतर साधना सहकारी बँकेचे मॅनेजर राजाभाऊ काळे 2 मिनिटं शुभेच्छा देते.
आमचे सहकारी अजितराव गोळे, गणेशराव लोणकर, गणेश दळवी आणि बाबुराव गोळे या मित्र परिवाराने सवाई उद्योग समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी तिसरी शाखा, त्याचा आज या ठिकाणी उद्घाटन समारंभ. व्यवसायात ज्यावेळी प्रगती होती त्यावेळी त्यांच्या यशाचं त्याच्यामध्ये असतं. सवाई उद्योग समूहाची पहिली शाखा, दुसरी शाखा आणि तिसरी शाखा ही त्यांच्या गुणवत्तेमुळे पुढे डेव्हलप होत चाललेली आहे आणि अतिशय उत्तम दर्जा देणारे अजितराव गोळे, आमचे शिक्षण क्षेत्रातील सहकारी या ठिकाणी गणेशराव लोणकर, गणेशराव दळवी आणि बाबुराव गोळे यांच्या तिसरी शाखा या ठिकाणी अजितराव आमचे जुने मित्र आहेत, गणेशराव माझ्याबरोबर या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असतात. सर्व क्षेत्रामध्ये त्यांचंही काम या ठिकाणी उल्लेखनीय आहे. आणि हॉटेल व्यवसायात या व्यक्तींनी आपले जे प्रावीण्य उभे केले आणि गुणवत्ता सिद्ध केली, या गुणवत्तेच्या जोरावरच या तिसऱ्या शाखेचा या ठिकाणी उद्घाटन समारंभ करण्याचा योग तुम्हाला या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यांच्या या उद्योग समूहाला खूप खूप शुभेच्छा देत असताना आमचा जेजुरी आणि बेल्ला हा अष्टविनायक रोड आहे, अजितराव आणि गणेशराव तुम्हाला या ठिकाणी सांगतो, त्याही ठिकाणी व्हेज अशी सुविधा त्या रोडला देण्यासाठी तुमच्या चौथ्या शाखेच्या उद्घाटनाचा योग आम्हाला त्या अष्टविनायक रोडला यावा या सदिच्छा देऊन तुमच्या या सवाई उद्योग समूहाला मी शिक्षण विभागाच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजाभाऊ काळे, साधना सहकारी बँक मॅनेजर साहेबांना विनंती, आपण 2 मिनिटं शुभेच्छा द्यायचे. माननीय शिवाजीराव कोलते साहेब, आपणही 2 मिनिटं बोलावं अशी विनंती. आणि नंतर बाबाराजे जाधवराव, पुरंदर हवेली भाजपचे प्रमुख या ठिकाणी 2 मिनिटं मोबाईलवर शुभेच्छा देतील सवाई हॉटेलला. आणि शेवटी बाळासाहेब कामटे, सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन या ठिकाणी शुभेच्छा देतील.
उपस्थित सर्वांना सस्नेह नमस्कार. मी शिवाजी कोलते. आज सवाईच्या तिसऱ्या शाखेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. सवाई हॉटेलचे प्रेमळ सर्वा बंधू अजित, बंधू बाबुराव या सर्वांच्या कष्टाचे फलित आहे की आज आपण त्यांचा हा सगळा उपक्रम, साजेसा उपक्रम पाहत आहोत. माझे एक आवडीचं वाक्य आहे, अंकुराचा झाला वृक्ष हीच आमच्या प्रगतीची साक्ष. या वाक्याचे खरे धनी आदरणीय गोळे बंधू यांच्या या उपक्रमात माझ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी या हॉटेलला शुभेच्छा देण्यासाठी भाजपचे नेते या ठिकाणी पुणे जिल्हा आदरणीय साकीदादा जगताप, हरिभक्त भरण के पी शेठ वांडेकर, त्याचप्रमाणे आरोग्य साहेब मंगेश जाधव त्यांचे सुद्धा सहकारी आपण शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलात. याच्यानंतर साकीदादा जगताप 2 मिनिटं शुभेच्छा देतील.
आज आमचे जिवलग मित्र
आणि त्यांच्या या हॉटेल सवाईच्या तिसऱ्या शाखेच्या ओपनिंगसाठी आपण सर्वजण त्यांच्यावर प्रेम करणारे अजितजी गोळे असतील, गणेश सर असतील, गणेशजी दळवे असतील, एक चांगल्या प्रकारचं युवकांमध्ये काम करत असताना व्यवसायाची जोपासना करण्याचं काम अजितजी गोळे या ठिकाणी करत आहेत. आणि खर तर तुम्हाला सगळ्यांना परिचित आहेत, एक छोट्याशा फळभाज्या विकण्यापासून एक एक्झिक्युटिव्ह हॉटेल कशा प्रकारे मराठी माणसाने उभं करायचं. आता माझा पण हॉटेल व्यवसाय आहे आणि मला चांगल्या प्रकारे बाबासाहेब अजितजी मार्गदर्शन करतात. म्हणजे आपण मराठी माणूस हे सगळ्यांना माहिती आहे, इथं गणेश सर आहेत, की व्यवसायात संयम राखणं खूप महत्वाचं आहे. ते जर कोणाकडून शिकायचं असेल तर ते अजित गोळेंकडून शिकावं, असं मी आपल्या तालुक्यातल्या युवकांना सांगतो. कारण आपण सर्वसामान्य शेतकरी घरातून सर्वजण युवक या ठिकाणी चांगल्या प्रकारचा व्यवसाय उभा करतो. मग तो चहाचा असू द्या, कपड्याचा असू द्या, छोटा कुठला पण असू द्या, परंतु संयम आपले मराठी युवक त्या ठिकाणी ठेवत नाही. परंतु व्यवसायामध्ये चिकाटी, ग्राहकांशी उत्तम बोलणे, ग्राहकांना व्यवस्थित समजून सांगणे आणि ते ग्राहक आपल्या व्यवसायाकडे परत कसे येतील त्याचं एक चांगल्या प्रकारचं उत्तम असं नियोजन हे अजित गोळेंनी अनेक वर्षापासून आपण पाहतोय केलं असेल. समाजामध्ये काम करताना राजकीय आवड त्यांना भरपूर आहे. मी अनेक वेळा अजितरावांना बोललो की राजकारणात तुम्ही या, नाही म्हणले आपण समाजात काम करतो, मला थोडीशी आवड आहे. आदरणीय आमचे नेते बाबासाहेब असतील यांच्या सावलीप्रमाणे ते स्थानिक लेवलला सामाजिक जीवनात त्यांच्या पद्धतीने व्यवसाय करून सर्वसामान्य लोकांना मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर गणेश सर असतील, गणेशजी दळवे असतील, आपण सर्वांनीच चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या काळात अशाच आपल्या उद्योग समाजाच्या 100 शाखा व्हाव्यात एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. येणाऱ्या काळामध्ये पुरंदर तालुक्यातील बरेच युवकांना तुम्ही असंच घडवा. तुमचा व्यवसाय असू द्या, दुसरा व्यवसाय असू द्या, कुठल्याही व्यवसायामध्ये गणेश सर या ठिकाणी आपल्या पुरंदर फाउंडेशनच्या माध्यमातून ते सुद्धा चांगलं काम करतात. MPSC आपले विद्यार्थी असतील, सर्वांना मार्गदर्शन करतात. म्हणजे व्यवसायातून, सामाजिक जीवनातून व्यवसायाकडे जे वर्गीकरण महत्वाचं जे गणित आहे ते युवकांना साधण्याचं काम ते तिन्ही मित्र गणेशजी दळवे असतील ते करत असतात. पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी कामते, सरपंच आहेत, सर्वांना त्या वतीने मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साकीब दादा. याच्यानंतर या ठिकाणी पुरंदर हवेली भाजपचे प्रमुख लोकनेते बाबाराजे जाधवराव या ठिकाणी 2 मिनिटं सवाई हॉटेलला शुभेच्छा देतील, कारण दादासाहेब जाधवराव माजी कृषी राज्यमंत्री आजारी असल्यामुळं येऊ शकत नाही. तर बाबाराजे जाधवराव पुरंदर हवेली भाजपचे प्रमुख शुभेच्छा देतील.
येतोय आवाज.
हॅलो.
येतोय बाबासाहेब, येतोय, बोला.
हॅलो.
येतोय आवाज, बोला.
हॅलो.
येतोय आवाज, आवाज येतोय, बोला.
हॅलो.
बोलत राहा, आवाज येतोय.
ते तू चुकतोय काय ते?
आवाज चालू आहे तुमचा, बोलत राहा.
आज अजित गोळे हा उद्योजक व लोणकर व सहकारी त्याच्यापासून त्यांनी तिसरी शाखा चालू. मी अजित व त्याच्या सर्व पार्टनर्सला शुभेच्छा देतो. खरं तर मला यायचं होतं, पण काही अडचणींमुळे दवाखान्यामध्ये असल्यामुळे येऊ शकत नाही. तरी अजितच्या कष्ट, अजितच्या आईचे कष्ट, लोणकरांचे कष्ट, या सगळ्या कष्टातनं हे हॉटेल उभं केलेले आहे. अजितची भरभराट हो व पुढील काही उद्योजक म्हणून त्याचा नावलौकिक हो, ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. अनेक खडतर परिस्थितीवर मात करून अजित गोळे व त्याच्या परिवाराने, त्याचा भाऊ असेल, बायको असेल, भावजय असेल, आई वडील असेल, या सर्वांच्या कष्टामुळे, त्याचा पुतण्या असेल सनी, या सर्वांच्या कष्टामुळे आज अजित इथपर्यंत पोहोचलेला आहे. भविष्यात खूप मोठे उंचीवर जाऊ शकतो. कष्ट केल्याशिवाय काही नाही. करणं गरजेचं असतं आणि ते उत्तम उदाहरण म्हणजे गोळे कुटुंब आहे. आणि काही न बोलता मी परत एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबासाहेब. आणि शेवट या ठिकाणी बाळासाहेब कामठे या ठिकाणी हॉटेल सवाई शाखा क्रमांक 3 ला सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतील.
गावामध्ये सवाई हॉटेल गार्डन या हॉटेलच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या प्रमुख सौभाग्यवती संजली देवी जाधवराव, संजली देवी बाबाराजे जाधवराव वहिनी साहेब, याचबरोबर या ठिकाणी साकेतजी जगताप असतील, सतीशराव शिंदे असतील, रामभाऊ झेंडे, सर्वच आपण मान्यवर मंडळी आमच्या खळद गावामध्ये आलात त्याबद्दल मी प्रथम तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि असेच अनेक मंडळी गोले पाहुणे आले तरी आम्ही स्वीकारणारे. तुम्ही फक्त क्षण आठवा, आम्हाला कुठं अडवलं होतं ते आपण नंतर बोलू. असो प्रेम असतं सांगून टाकतो. पांडाशेठ 2002 झेडपीची निवडणूक होती आणि प्रचार करता करता रात्री आम्हाला झेंडेवाडीत शिरून नाही दिलं. पण आमच्या खळद गावामध्ये येणाऱ्या कोणत्याही व्यावसायिकाला, प्रत्येक पाहुण्याला, अडचणीला मदत ही बाळासाहेब कामटे आणि खळद गावाची होत असते. ही आठवण फक्त उत्तमराव तुम्हाला करून देतो. आणि तुम्ही आमच्या खळद गावामध्ये आलात, हे हॉटेल सुद्धा माझंच आहे. शेजारी पाऊल टाकलं तरी मीच आहे. चारही बाजूनी माझंच कुटुंब आणि मी आहे. तुम्ही या आलात, चांगला व्यवसाय करा. भाऊ गोळे असेल, बाबूराव असेल आणि त्यांचा पुतण्या तो म्हणजे सनी गोळे एकदा बाळासाहेब तुम्ही जा म्हटले, अनुभव घ्या. नवीन पिढी कशी तुम्ही उत्तमराव तयार केली. खरंच आहे की संस्कार करणं महत्वाचं आहे. बाबूराव, व्यवसायामध्ये कसं वागावं बोलावं. आम्ही सुद्धा व्यवसाय केले करतोय, 4 दिवसामध्ये परत नवीन व्यवसायाची सुरुवात करतोय. साकेत तुम्हाला माहिती आहे, शेवटी पर्याय नाही. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व गावचे आलेले पाहुणे मंडळी, प्रमुख सासवड पोलीस स्टेशनचे बरेचसे अधिकारी साहेब आहेत, जेजुरी पोलीस स्टेशनचे आहेत, सर्व आपण मंडळी आला. व्यावसायिकांना आपण जो तो आपापल्या पद्धतीने मदत करत असतो. व्यावसायिकांना चांगलं वागणं बोलणं, या बसा नमस्कार. अजितराव तसे चांगले तयार झालेले, योगायोगानं अजितरावांची अजून उंची सतीश सारखी पाहिजे होती, मग त्यांनी अजून जास्त मजल मारली असती. पण अजितराव, बाबूराव असतील, त्यांचा पुतण्या सनी आहे, उत्तमराव आहे, सर्वच मंडळी, त्याच्याबरोबर आपले लोणकर वाडा तर काय आपल्या वाड्यामधून आल्यानंतर प्रसिद्ध आहे.
लोणकर गुरुजी असतील, सुनील असतील, दळवी पाहुणे असतील, तुम्ही एकत्र आलाय, चांगलं आहे. आपापल्या पद्धतीनं थोडे थोडे पैसे गोळा करून त्या व्यवसायामध्ये टाकणं, त्यातून उत्पन्न मिळवणं, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं आणि व्यवसाय कोणताही करणं, त्याच्यामध्ये हॉटेल असेल, चहाचं आहे, मग चहाचं भांडं कसं उचलू, काय करू, हे कधीच तुम्ही त्या मनामध्ये आणलेलं नाही. साकेत सुद्धा आता हॉटेल चालवत आहेत. आमचे धनाजी दादा तर चहाचे कप धुवून आम्ही 30-30 वर्ष त्या ठिकाणी दादानी केले. धनाजी दादांनी कष्ट केले, आज तिथं साकेत चांगलं काम करतोय. म्हणजे कोणत्या तरी पिढीने त्याग करावा लागतो. माझ्या आईवडिलांनी कष्ट केले, चांगली शेती केली, तुमच्या आईवडिलांनी चांगले कष्ट केले म्हणून चांगली मुलांनी शिक्षण घेतलं, नोकरी केली, व्यवसाय केला. अशा पद्धतीने चांगली भरारी घेता येते. जेजू झेंडेवाडीचं हॉटेल असेल, बिवरीचं असेल, खळदचं असेल, आदरणीय पवारसाहेब मला वाटतं काळेवाडीलाच बोलले होते की काळेवाडीचं नाव ढाबेवाडी ठेवलं पाहिजे, असं काहीतरी कार्यक्रमामध्ये पवारसाहेब बोलले होते. त्या पद्धतीनं आमच्याही खळद गावामध्ये 10-10 फुटावरती हॉटेल झाले. आता आमचं सुद्धा सतीशराव पांडा नाव बदलावं लागते का काय रामभाऊ, अशी परिस्थिती आहे. असो, तुम्ही सर्वजण आला. पावसानं आता पाऊस आपल्याला गरजेचा आहे साहेब, पावसाची कृपा झालेली आहे. आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण इतक्या पावसामध्ये थांबला. आता सर्वांनी प्रसाद घ्या, जेवण करा. आणि मी सवाई उद्योग समूहाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आता आम्हाला प्रमुख व्हायला सतीशराव संधी आलेली आहे. कारण का पांडा लोणकर झाल्यामुळं आता तिथं आम्हाला सतीशला, मला रामभाऊला संधी मिळते. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा प्रतिनिधी या नात्यानं दादांच्या वतीनं या व्यवसायाला बाबूराव असतील, लोणकर पाहुणे असतील, दळवी पाहुणे असतील, यांचा व्यवसाय चांगला चालला तर कामठे परिवाराचाही चांगली क्रांती घडेल, भाडं चांगलं मिळेल, असं दादांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साकेत दादा
ओके, समोर सगळे, समोर, समोर.
या ठिकाणी अजितदादा आणि लोणकर साहेब असतील, दळवी असतील, त्यांचा सन्मान करतील आणि सर्वांच्या
दळवीचे असतील, आमच्या गोळे कुटुंबियांचे मित्र परिवार असतील, मी सर्वांना एक आवर्जून सांगतो, यश हे काही कुणालाही लवकर मिळत नाही. त्यासाठी प्रामाणिक, चिकाटी आणि मेहनतीचं कष्ट लागतं. त्यासाठी सातत्यपूर्व तुमची वागणूक लागते आणि जीवनामध्ये तुम्हाला कोणतरी मार्गदर्शक गुरु हवा लागतो. त्याशिवाय यश हे कुणालाच भेटत नाही. अगदी देवदेवतांपासूनही गुरु आणि शिष्य अशी काही जोडी चालू झालेली आहे. आणि आवर्जून मी या ठिकाणी सांगतो, माझ्या जीवनामध्ये या ठिकाणी आलेले सदाशिव पेठेतील माझे मित्र आहेत आशुतोष धोडमिसे, यांनी मला हा व्यवसाय शिकवला.
तोंडात खडी साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवल्याशिवाय हा व्यवसाय होऊ शकणार नाही. तुमची जिद्द आणि चिकाटी पाहिजे. आणि आज आमच्या तिसऱ्या शाखेला एवढ्या पावसामधूनही तुम्ही सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्व सवाई उद्योग समूहाच्या वतीने आभार मानतो आणि या ठिकाणी मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.